दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
खडकाळी भागातील हॉटेल गरीब नवाजच्या मागील बाजूस असलेली दुमजली इमारत कोसळल्याची भीषण घटना घडली आहे. रात्री 8:30च्या सुमारास घडलेल्या या दुर्घटनेत 7 जण ढिगाऱ्याखाली अडकले. मात्र महापालिका अग्निशामक दलाचे प्रमुख संजय बैरागी यांच्या मार्गदर्शनाखाली तब्बल 50 जवानांनी तात्काळ सुरू केलेल्या बचाव कार्यामुळे सर्वांना सुखरूप बाहेर काढण्यात आले. जखमींमध्ये मोहसिना खान, नासिर खान, अक्सा खान, मुदश्शीर खान, आयशा खान, आयशा शेख, हसनैन शेख आणि जोया खान यांचा समावेश असून त्यांना उपचारासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या घटनेदरम्यान इमारत कोसळल्याचा मोठा आवाज झाल्याने परिसरात काही काळ घबराट पसरली होती. या दुर्घटनेत 4 वाहने देखील ढिगाऱ्याखाली दबली गेली. बचाव कार्यात अग्निशमन दलासोबतच नगर रचना विभागाचे कनिष्ठ अभियंता संतोष जोगमुळे, बांधकाम विभागाचे बेबी जाधव तसेच स्थानिक नागरिकांचा सक्रिय सहभाग होता. गुरुवारी महापालिकेच्या बांधकाम विभागातर्फे ढिगारा हटवण्याची प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. या दरम्यान महापालिकेचे विभागीय अधिकारी राजाराम जाधव, भद्रकाली police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक राकेश चौधरी यांच्यासह मोठा police बंदोबस्त तातडीने घटनास्थळी दाखल झाला होता. वेळेवर दाखल झालेल्या अग्निशमन दल आणि प्रशासनाच्या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळलाय. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.